नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, संस्थापक छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर येथून संवाद साधत आहे. प्रसिद्ध छायाचित्रकार श्री बैजू पाटील हे मागील 35 वर्षापासून वन्यजीवन छायाचित्रण, जंगलामध्ये जाऊन विविध प्राण्यांचे छायाचित्र काढतात व जगभरामध्ये त्यांना जवळपास 165 देशाचे अवॉर्ड मिळालेले आहे. तर असे बैजू पाटील यांना पद्मश्री मिळावी यासाठी आम्ही राष्ट्रपती भवन येथे त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट्स त्यांच्याकडनं कलेक्ट केले व ते ईमेलद्वारे सबमिट केलेले आहे. तरी या व्हिडिओद्वारे माझी सर्व जनतेला विनंती आहे की आम्ही छावा संघटनेमार्फत बैजू पाटील यांना पद्मश्री मिळावी यासाठी पाठपुरावा करत आहे. थोडक्यात मी त्यांच्या कार्याचा इथं उहापोह परत एकदा प्रयत्न करत आहे. आमच्या CHHAVA24 या यूट्यूब चॅनलवर त्यांच्या या मुलाखतीमध्ये विस्तृत अशी माहिती आम्ही त्यांच्या मुलाखतीद्वारे घेतली व ती लोकांसमोर आणली. तरी तो आवर्जून तुम्ही CHHAVA24 पण पहा व तसेच त्यांना जवळपास 165 देशाचे अवॉर्ड मिळालेले आहेत. ते चौथे भारतीय आहे की त्यांचे लंडनमधील अल्बर्ट हॉलमध्ये त्यांच्या छायाचित्र प्रदर्शनाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याच्या अगोदर तिथे भारतातील 3 जणांचाच आतापर्यंत कार्यक्रम झाला, लता मंगेशकर, पंडित हरी चौरसिया व झाकीर हुसेन. त्याच्यानंतर चौथे बैजू पाटील आहे की ज्यांचा त्या अल्बर्ट हॉलमध्ये कार्यक्रम झालेला आहे. तसेच त्यांच्यावर एक 300 पानाचं कॉफी टेबल एक छायाचित्रणाचं पुस्तक प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी व भारतातील सगळे टॉप मोस्ट उद्योगपती व फिल्मी जगातील सर्व अभिनेते यांच्या उपस्थितीत राजभवन येथे एक पुस्तकाचं प्रदर्शन झालेलं आहे व ते पुस्तक भारतातले जेवढ्या डोमेस्टिक फ्लाईट्स आहेत, डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल फ्लाईट आहेत, त्यांच्या बिझनेस क्लासमध्ये ते पुस्तक तिथे ठेवलेलं आहे. तसेच बैजू पाटील यांच्या छायाचित्रणाचा अभ्यास, त्यांनी काढलेली पुस्तकं याचा जवळपास भारतातील 506 विद्यापीठांनी त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. तर असे बहुआयामी व्यक्तिमत्व श्री बैजू पाटील यांना पद्मश्री मिळावी यासाठी छावा संघटना आग्रही आहे व त्यासाठी आम्ही एक प्रॉपर पद्धतीने त्यांचं कार्य हे दिल्लीचे जिथे जी निवड समिती आहे तिथपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आपण पण त्याला सहकार्य करावं हा व्हिडिओ बघून त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व त्यांचं काम अजून जनतेपर्यंत जाऊन त्यांची प्रसिद्धी अजून वाढवून त्यांना त्या नॉमिनेशनसाठी म्हणजे एकदम आपण इलिजिबल क्रायटेरियामध्ये आणूयात. हा आपल्यातर्फे त्यांच्यासाठी एक छोटासा प्रयत्न आपण करत आहे, तर त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावे अशी आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.